त्या बहिणी दोन आणि ती एक तीन.
नमस्कार. बोलू का नको?
हम्म.
मी आले आहे भाऊबीजेसाठी माझ्या मावस भावाकडे आणि माझा मावस भाऊ राहतो कोतुळमध्ये. तर त्याने मला दिवाळीला फोन केलेला, पण दिवाळीला मला यायला जमलं नाही. मग थोडंसं लेट, एक आ चार पाच दिवस लेट झालं मला. तरी पण त्याचा आग्रह होता की ताई तू येऊन जा. तर मग मी आता आले. तर चला आता आपण भाऊबीज बघूया. आणि हे माझ्या भावाचं घर आहे आणि लिंबाचं झाड आहे
पुढचं संसार पाऊल उचलण्यासाठी थोडंसं ऐकलं पाहिजे.
आणि आमचे काका आहेत. टाकायला भाऊबीज
हुशार आहे.
तुझं
गंध करते ना. हा, धरा.
गंध करती का?
हो, माझी काय जात्या.
हा का काय नंदबाई आली काय स्वयंपाक बिपाक मासवड्या करते का?
माझा फोटो नका घेऊ बाई. हो करते ना.
हा मग थांबते मग मी.
हो थांबा थांबा.
हा का मी म्हणले म्हणून का तूच म्हणती मासवड्या?
नाही नाही करते मी.
हाय कर हाय. बघा ही वहिनी आहे आमची, ही भाऊजाई आहे माझी आणि हा भाचा आहे.
होय. थांबा.
हे बघा. चल आतू बरोबर येतो ना आता तू? नको
काय झालं? बोल ना तू.
आता आहे ना, या असेच देते दोघांची पण एकत्रच. त्या तुषारचं एक तुषार आहे पण तो पुण्याला असतो आणि हा भाऊ माझा इथे गावाला असतो.
कुठे आहे आता तो? पुण्यालाच आहे.
इडा पिडा जाऊ दे, बळीचं राजे येऊ दे. हे ना साडी फॅमिली आहे ही. आणि आता माझ्या भावाचं एक नाव घे मस्त, घे लवकर, काय जे येईल ते घे.
बापरे, नाव घेऊ का? अ, घेतला ना त्या दिवशी लग्नाच्या टायमाला.
त्या दिवशी घेतलं, आता घे ना मग. काय घेतलेलं मला ऐकू दे ना, माझ्या भावाचं नावच नाही माहिती मला.
भाजीत भाजी मेथीची, सुजाता माझ्या प्रीतीची.
अरे वा वा, मस्त मस्त मस्त. बोल आता.
महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, महेशरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून. या मग.
येऊ करा, कधी येऊ परत?
मला येऊ द्या परत एक दिवस तुम्ही मध्ये यात्रेला पण या.
कधी येऊ परत? दिवाळीलाच येऊ? यात्रेला? यात्रेला पण येऊ ना. बरं बरं,
ही नंदबाई लय त्रास देते ना.
नाही नाही, मग नंतर चांगलं.
चांगलं आहेत ना नंद?
हो
बघा भाऊ भाऊजाई बोळवायला आलेत. आमच्याकडे अशी पद्धत आहे माहेरी की निघाल्यानंतर बोळवायला येतात. भाऊ आहे, भाऊजाई आहे, परत तो भावा भावाचा मुलगा आहे. चल जाऊ का दादा? चला.
या मग.
चला पाठवून दे पप्पा. याचा.